भगवान शिवशंकराच्या नामस्मरणानं भय संपून जातं. भगवान शिवशंकराच्या भक्तीनं मनाला शांती मिळते. महादेवांच्या कृपेनं सर्व पापे नष्ट होतात. पूर्वजन्मातील सुद्धा पापे नष्ट होतात. महादेव म्हणजेच महाकाल. त्यांच्या जटेमध्ये गंगा आहे, गळ्यात साप आहे आणि कंठामध्ये विष आहे. महादेवांच्या दृष्टीने काळालाही भय वाटतं, थरकाप होतो काळाचा. आणि त्या महादेवांच्या चरणाजवळ देव दानव मानव सर्व समर्पित आहे. आणि म्हणूनच आज आपण महादेवांच्या पायाशी नतमस्तक होऊन सोमवार व्रताची सुंदर अशी कहाणी ऐकणार आहोत. ही कहाणी ऐकल्यानंतर जीवनातील दुःख दारिद्र्य संपून जाईल, पुत्र प्राप्ती तुम्हाला होईल. अशी ही सुंदर अशी कहाणी, त्यासाठी शेवटपर्यंत नक्की ऐका. आवडली ना तरच लाईक करा. चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा. ओम नमः शिवाय. शेवटी कमेंट नक्की द्या. मी हनुमंत पवार, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल हिस्ट्री चॅनल. तर मित्रांनो, शेकडो वर्षापूर्वी घडलेली घटना. एका प्राचीन नगरामध्ये अत्यंत इमानदार धर्मपरायण व्यापारी निवास करत होता. त्याच्याकडे धनसंपत्ती भरपूर होती. जीवनामध्ये त्याच्याकडे कुठल्याच वस्तूची कमतरता नव्हती. तो आपला व्यापार प्रामाणिकपणे अत्यंत करत होता, धर्माचं पालन करत होता आणि तो दान धर्म सुद्धा करत होता. तो व्यापारी देवादेव महादेवांचा परमभक्त होता. त्याची भक्ती आणि निष्ठा अतुलनीय होती. परंतु त्याच्या जीवनामध्ये एक कमतरता होती, त्यामुळं तो मनामध्ये दुःखी राहत होता. आणि ती कमतरता म्हणजे त्याला पुत्रप्राप्ती नव्हती. पुत्रप्राप्तीसाठी त्याने अनेक उपाय केले, परंतु त्या ठिकाणी पुत्रप्राप्ती त्याला झाली नाही. एके दिवशी त्याच्या जिवलग मित्रानं त्याला सल्ला दिला, हे मित्रा, श्रावण महिना चालू होतोय, तू सोमवारचं व्रत कर, महादेव तुझ्या भक्तीवरती प्रसन्न होतील आणि तुला पुत्र प्राप्तीचं वरदान देतील. मित्राचं हे बोलणं ऐकून तो व्यापारी आनंदित झाला, गगनात मावेनास आनंद झाला आणि तो लगेच आपल्या घरी गेला आणि आपल्या धर्मपत्नीला सगळं हे सांगितलं. आणि विशेष म्हणजे तो दिवस होता सोमवारचा. त्या दिवसापासून व्यापारी आणि त्याच्या पत्नीनं महादेवांची उपासना चालू केली. सोमवारचा व्रताचा संकल्प केला. महादेवांची मनोभावे भक्ती करू लागले, नामस्मरण करू लागले. दोघेही पती पत्नी सोमवारचं व्रत ठेवून देवाचं नामस्मरण करायचं, महादेवांचं शिवकथा श्रवण करायची आणि प्रत्येक सोमवारी महादेवांच्या मंदिरात जायची. ते शिवलिंगावरती त्यांनी बेलाची पानं अर्पण करत आणि महादेवांचे नामस्मरण करत त्या ठिकाणी बसत आणि दिवसभर महादेवांच्या भक्तीमध्ये लीन होऊन जात. या दोघाही पती पत्नींची भक्ती पाहून शिव पार्वती माता प्रसन्न त्या ठिकाणी झाली आणि माता पार्वती भगवान शिवशंकराला म्हणाल्या, स्वामी, हे व्यापारी आणि त्याची पत्नी मनोकामनेसाठी व्रत करत आहेत, पूजापाठ करत आहेत, त्यांची मनोकामना तुम्ही अवश्य पुरी करा. माता पार्वतीचं हे बोलणं ऐकून भगवान शिवशंकर आणि म्हणाले की हे देवी पार्वती, ज्याच्या भाग्यात जे लिहिलंय तेच होणार. ज्याच्या त्याच्या कर्माचं फळ ज्याला त्याला हे भोगावंच लागतं. या व्यापाऱ्याच्या भाग्यात पुत्र प्राप्ती नाही. देवाचं हे बोलणं ऐकून माता पार्वती भगवान शिवशंकराला आग्रह करू लागली की या व्यापाऱ्याची भक्ती अत्यंत अद्भुत आहे. देवा, त्याची मनोकामना तुम्ही पूर्ण करा. तुम्ही नाथ आहात, तुम्हाला काही असंभव नाही. तुम्ही हे विश्व निर्माण करणारे आहात. माता पार्वतीचं हे बोलणं ऐकून महादेवांनी त्या व्यापाऱ्याला पुत्रप्राप्तीचं वरदान त्या ठिकाणी दिलं. वरदान दिल्यानंतर माता पार्वतीला महादेव म्हणाले, देवी, मी वरदान तर दिलं पुत्रप्राप्तीचं या व्यापाऱ्याला, परंतु या व्यापाऱ्याचा पुत्र फक्त बारा वर्षापर्यंतच जिवंत राहणार, त्याचा नंतर मृत्यू होणार आहे, तेवढंच त्याला आयुष्य. आणि तो व्यापारी शिव पार्वतीचं हे बोलणं सगळं ऐकत होता, कारण भगवंत स्वतः मंदिरात होते. परंतु त्या ठिकाणी या व्यापाऱ्याला दुःख झालं नाही. हा व्यापारी भगवान शिवशंकराची पूजा करत होता, नामस्मरण करत होता. आणि पुढे या ठिकाणी भगवान शिवशंकरांनी माता पार्वती वरदान देऊन निघून गेली. काही महिन्याचा काळ गेल्यानंतर या व्यापाऱ्याच्या पत्नीला सुंदर असं बालकाचा जन्म झाला. व्यापाऱ्याला अतिशय आनंद झाला. संपूर्ण नगरामध्ये त्याने आनंद उत्सव साजरा केला. संपूर्ण नगराला त्याने जेवण घातलं, यज्ञ त्या ठिकाणी केला आणि ब्राह्मणांना दान दिलं. हळूहळू या व्यापाऱ्याचा मुलगा मोठा होऊ लागला, खेळू बागडू लागला. व्यापाऱ्याने त्याची पत्नी अगदी आनंदात होती. व्यापारी महादेवांची सेवा करत होता, सेवेमध्ये अजिबात कमी नव्हतं. पुढे नंतर या व्यापाऱ्याचा मुलाचं वय अकरा वर्षे झालं. अकरा वर्षे झाल्यानंतर या व्यापाऱ्याच्या मनामध्ये आलं भगवान शिवशंकराचे शब्द की मुलाला आयुष्य फक्त बारा वर्षाचं. हे ध्यानात आल्यानंतर तो व्यापारी दुःखी होऊ लागला की मुलाचं आयुष्य फक्त एकच वर्षाचं राहिले. दुःख झालं. आणि त्यावेळेस त्याने मुलाच्या मामाला बोलून घेतलं, जे त्याच्या मेहुण्याला, आणि मुलाच्या मामाला सांगितलं की तू तुझ्या बाच्याला घेऊन काशीला जा आणि काशीला गेल्यानंतर त्या ठिकाणी त्याला उत्तम प्रकारचं ज्ञान दे. परंतु काशीला जाता जाता तू ब्राह्मणांना दान करत जा, यज्ञ करत जा, गोरगरिबांना दान करत जा जाता जाता. आणि हे दान करण्यासाठी भरपूर असं धन त्या ठिकाणी त्या व्यापाऱ्यानं आपल्या मेहुण्याला दिलं, म्हणजे मुलाच्या मामाला दिलं. आणि मुलाचा मामा आणि भाचा ही दोघेही काशीला प्रस्थान केलं.
जाता जाता ते लोक ब्राह्मणांना दान करत होते, यज्ञ करत होते प्रत्येक गावात. असे करता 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 हे मामाबाचे काशीला जाऊन पोचले, जवळपास म्हणजे काशीच्या. आणि काशीच्या जवळ एक असं मोठं राज्य होतं, राजा होता, राज्य करीत होता त्या ठिकाणी, धनवान होता, संपत्तीवान राजा होता. आणि राजाला एकच मुलगी होती, अतिशय सुंदर. आणि त्या मुलीचा विवाह दोन दिवसावरती आलेला होता. शेजारच्याच गावामध्ये एका श्रीमंत घरामध्ये ती मुलगी दिलेली होती. परंतु ज्या घरामध्ये मुलगी दिली तो जो मुलगा होता तो एका डोळ्यानं काना होता. आणि त्या राजाच्या जावयाच्या वडिलानं ते सांगितलं नव्हतं, खोटं, मुलगा दाखवलाच नव्हता बरोबर की काना आहे मुलगा म्हणून. हे मामाबाचे त्या गावात फिरत असताना राजाचा जावयाचा वडील त्या ठिकाणी भेटला. त्याला भय वाटलं की आपण राजाला फसवले, की आपला मुलगा काना आहे, आपण सांगितलं नाही आणि उद्या तर लग्न आहे. आणि राजाला समजलं तर राजा मला शासन करेल. त्यानं डोक्यामध्ये आपल्या आयडिया लढवली एक. मामा भाची जी होता, हा भाचा खूप सुंदर होता, व्यापाऱ्याचा मुलगा. मामाला त्या सांगितलं, मी तुला भरपूर धन देतो, पण उद्याच्या दिवस फक्त या मुलाला लग्नासाठी उभं कर. भरपूर धन देतो, लग्न झालं की राजाची मुलगी म्हणजे माझी सून मी घरी घेऊन जातो आणि तुझा मुलगा तू घेऊन जा, तुला धन देतो. आणि धनाच्या लालसेपोटी हा मामा हा म्हणाला. आता दुसऱ्या दिवशी वऱ्हाड सगळं आलं, लग्न त्या ठिकाणी चालू झालं. परंतु हा व्यापाराचा मुलगा फार प्रामाणिक होता. त्यानं सगळी घडलेली घटना त्या राजकुमाराला सांगितली आणि राजकुमारीनं लगेच आपल्या पित्याला सांगितलं. आणि पित्याला सांगितल्याबरोबर राजानं हे सगळं आलेलं वऱ्हाड जावई सगळी हाकलून काढली, लग्न होऊन त्या ठिकाणी दिलं नाही. आणि नंतर पुढे मामा आणि भाची दोघे जण काशीला जाऊन पोचले. तर काशीला गेल्यानंतर आणि तो दिवस होता बारा वर्षाचा शेवटचा दिवस होता. फार मोठा यज्ञ करायचा त्यांनी होता आणि यज्ञ करून ही मामा भाची आपल्या गावाला परत येणार होते. सकाळचा सूर्य उगवला. मामानं सांगितलं, बाळा आंघोळ कर लवकर, आज फार मोठा यज्ञ आपला इथं. त्या मुलानं सांगितलं, मामा माझी तब्येत बरोबर नाही आज, मला कसं तरी होतंय. त्यावेळी मामा म्हणला, बाळा झोप जरा, आराम कर. तो मुलगा जाऊन झोपला. थोड्या वेळानं मामानं पाहिलं, उठवण्याचा प्रयत्न केला, परंतु या मुलाचा त्या ठिकाणी मृत्यू झालेला होता. देवानं सांगितल्याप्रमाणे मृत्यू झाला. फक्त बाराच वर्षाचं आयुष्य होतं. आणि मामा मोठमोठ्यानं रडू लागला की मी आता घरी जाऊन याच्या वडिलांना सांगू काय, म्हणजे माझ्या मेवण्याला जाऊन सांगू काय. मोठ्यानं रडू लागला, विवळू लागला. आजूबाजूची सगळी लोकं काशीतली जमा झाली, पंडित. त्याच ठिकाणी भगवान शिवशंकर आणि माता पार्वती जात होती. तिथून माता पार्वतीने हे त्या मामाचं रडणं ऐकलं, इवाळणं ऐकलं. माता पार्वती महादेवांना म्हणाले, देवा ती व्यक्ती किती रडत आहे मोठ्याने, तुम्ही पाहा ना. त्यावेळी महादेवांना माता पार्वतीला त्या ठिकाणी सांगितलं, देवी, हा मुलगा म्हणजे तो व्यापाऱ्याचा मुलगा आहे, याला बाराच वर्षाचं आयुष्य होतं, मीच याला वरदान दिलेलं होतं पुत्रप्राप्तीचं याच्या वडिलांना. आणि त्याच वेळी देवी पार्वती त्या ठिकाणी म्हणले, देवा, तो व्यापारी आणि पत्नी तुमची अफाट सेवा करत आहेत, प्रत्येक क्षण तुम्ही निर्माण केलाय असं समजून तुमच्या भक्तीमध्ये लीन होऊन गेलेले आहेत ते. हा श्रावण महिना आहे आणि सोमवारचं व्रत ते लोक करत आहेत. आणि जर या मुलाचा मृत्यू झाला, आता ही बातमी जर कळाली त्यांच्या घरी, त्यांची अवस्था काय होईल देवा. हा मामा इथे एवढा रडतोय त्याचा, त्याच्या आईवडिलांना जर समजलं ते कसं. त्यावेळी भगवान शिवशंकर म्हणाले की त्याला बाराच वर्षाचं आयुष्य होतं. त्यावेळी माता पार्वतीने सांगितलं, देवा, हे विश्व निर्माण करणारे तुम्ही आहात, हा बी तुम्ही आहात आणि ना बी तुम्ही आहात. जर तुमची सेवा जर प्रामाणिकपणे होत असेल, तुमच्यावरती विश्वास ठेवून सेवा करताय ती व्यापारी आणि त्याची पत्नी, त्या विश्वासाचं फळ मिळणं गर- गरजेचे आहे. आणि इथून पुढे लोक सेवा करतील हे खरं ठरल्यानंतर. आणि त्या ठिकाणी भगवंतानं महादेवांनी त्या व्यापाऱ्याच्या मुलाचे प्राण परत आणले आणि तो मुलगा परत उठला. मामा आनंदित झाला आणि भगवान त्या ठिकाणी निघून गेले, माता पार्वती आणि भगवान शिवशंकर. आता मामा बाचे दोघेही उठले. त्या ठिकाणी यज्ञ मोठा झाला, ब्राह्मणांना दान दिलं आनंदानं अगदी मामाने, आणि परत आपल्या गावाकडे निघाले. गावाकडे येता येता ज्या गावामध्ये हा विवाह झाला होता पहिला व्यापाऱ्याच्या मुलाचा, त्या राजानं ओळखलं हा सुंदर असा मुलगा व्यापाऱ्याचा. आणि ते राजकुमारला सुद्धा आनंद झाला, कारण विवाह याच मुलाबरोबर करायचा होता तिला, त्या कान्याबरोबर नव्हता. आदरानं राजानं या मामाबाच्याला दोघाला बोलावलं आणि आपल्या मुलीचा विवाह या व्यापाऱ्याच्या मुलाबरोबर लावून दिला. भरपूर अशी धनसंपत्ती दिली, बसायला घोडागाडी दिली. दोघेही राजाची मुलगी आणि हा व्यापाऱ्याचा मुलगा अगदी आनंदात आणि त्याचा मामा, ही सगळी मंडळी आपल्या गावामध्ये आली. आता गावामध्ये आल्यानंतर गावातल्या लोकांनी धावत धावत जाऊन व्यापाऱ्याला सांगितलं, तुमचा मुलगा आलाय काशीवरून परत. व्यापाऱ्याला गगनात मावेनासा आनंद झाला, कारण तो दिवस होता बारा वर्षानंतरचा. कारण हे व्यापाऱ्यालाही माहीत होतं की माझ्या मुलाला बाराच वर्षाचा आयुष्य. परंतु हा सगळा जो काळ होता तो श्रावण महिन्याचा होता आणि श्रावण महिन्यातल्या प्रत्येक सोमवारी या व्यापाऱ्यानं आणि त्याच्या पत्नीनं मनोभावे भगवान शिवशंकराची भक्ती केलेली होती आणि भक्तीनं मृत्यूलाही थांबवता येतं या ठिकाणी या दोघांनी दाखवून दिलं.
भगवान शिवशंकरानं आणि माता पार्वतीने माझ्या मुलाला जीवदान दिलेलं आहे. हे ऐकून अगदी गगनात मावेनासा आनंद झाला. स्वागत केलं आपल्या मुलाचं, आपल्या सुनेचं, घरात घेतलं त्यांना आनंदानं आणि भगवान शिवशंकराच्या भक्तीत लीन होऊन गेले. तर मित्रांनो, अशी ही सोमवार व्रताची सुंदर अशी कहाणी. पूर्ण हा श्रावण जो महिना आहे ते भगवान शिवशंकरासाठी समर्पित आहे. स्वतः या पृथ्वी तलावरती भगवान शिवशंकर आणि माता पार्वती असतात. म्हणून आपण सोमवारचं व्रत नक्की करा आणि श्रावण महिन्यामध्ये भगवान शिवशंकरांची भक्ती करा. तुमच्या सगळ्या इच्छांची पूर्तता या ठिकाणी होणार आहे या महिन्यामध्ये. सुंदर अशी कथा जर आवडली असेल ना तर ओम नमः शिवाय अशी कमेंट आम्हाला जरूर द्या. ज्या गावातून हा व्हिडिओ पाहताय माता भगिनींनो, त्या गावाचं नाव आम्हाला नक्की शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.